हो हो, चल येतो मग. येतो मग. कधी येशील आता?
येईन 10-12 दिवसात. कंट्रोल गिंट्रोल आणि
हां, स्वरा म्हणे आजीचा बड्डे तिकडे करू म्हणे.
कधी 23 का 25?
तर मदर्स डेला असं काही होणार आम्हाला माहीत नव्हतं. स्वरा मदर्स डेला भरपूर अशी रडली. का रडली हे तुम्हाला आता समोर व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे आणि भरपूर असा एन्जॉय स्वरा स्वराजने केलेला आहे. तर चला. Hello friends, good morning.
Good morning everyone.
चला तर आता आमच्या जुदाईचा वेळ आलेला आहे, जाणार आहोत आम्ही. पाहायला म्हणतात मैत्रीण एका ड्रेसवर आली, मेकअप घेऊन फिरणारी पोरगी. तर तिला काही माहिती नव्हतं. गणेशजीनं दिला आम्हाला सगळे धोका. एवढे जण सर्वजण लग्नाच्या नोंदणीला आले, पण ते काही आले नाही, त्याच्यामुळे लग्नाची नोंदणी झाली कॅन्सल. पण आम्हाला त्या गोष्टीचं काही दुःख नाही, आमचं एन्जॉयमेंट झाली तेवढीच. नाही तसं काय आम्ही भेटत नसतो.
त्यांच्या निमित्तानं भेट झाली आमची.
हां, तर चला आता आम्ही निघणार आहोत. मॅडमला गिफ्ट दिलं शूज, दाखवू गं. तर असं झाले, शूचे आलेले होते, तुम्हाला माहीत आहे, ॲड केलेली आहे याची. तर मी काही हे असे घालत नाही. ह्या मॅडम वेस्टर्न लुक लय करतात. म्हटलं घेऊन जा आता.
चेहरा नको पहा.
नाही, चेहरा नाही पाहिजे, घेऊन जा, तुलेच चांगले दिसतात ते.
जेव्हाही येतो तेव्हा गिफ्ट घेऊन जातो काही ना काही.
हां, बड्डेचं गिफ्ट नाही, बड्डेले तू ते अर्बनचा आहे ना तोच ना, माझ्याजवळ आहे ब्रश तसा तोच की दुसरा.
नाही, बड्डेला दुसरं पाहिजे. कोण?
ॲड्रेस पाठवतो, ॲड्रेसवर पाठवून द्या लगे.
मीच येईन ना पुन्हा.
बड्डेले तिकडे येऊन आली का?
नाही, बड्डेला इकडे येईन, पण तरी 20-22 पर्यंत तिकडेच राहीन. आता इथंच आहे पर्यंत.
म्हणजे बड्डेले रिटर्न इकडे येशील?
हा, होऊ शकते झालं तर.
तिकडेच करू ना बड्डे मग.
तोच विचार सुरू आहे. इकडून लेट गेली पुन्हा तर मग तिकडेच.
ठीक आहे, बघ काय होते तर मग सांगजो, तर तिकडेच बोलून घ्या लागेल. ठीक आहे, चला आता आम्ही आमची बॅग पॅकिंग वगैरे झालेली आहे. स्वराज उठायचा आलेला आहे. आपल्या घराचा थोडासा पसारा वगैरे आवरायचा होता या, पण वेळच भेटला नाही. का आलं इकडे जा तिकडे जा त्याच्यामुळं. तर चला कंटिन्यू बनवून राहा, निघणार आहोत आपण. तर 2 दिवसाचा जॉईंट ब्लॉग आहे हा. तर हा मी जेव्हा माहेरातून निघाले त्या दिवसचा ब्लॉग आहे. तर आम्ही सकाळी इथं उठलो होतो आणि काही प्रोडक्ट आम्हाला रिटर्न करावं लागते, तर प्रोडक्ट रिटर्न करायची मी विसरली होती, त्याच्यामुळे हे काही मी वेअर करत नाही. हे असे जुते वगैरे तर ते मी मनीषाला देऊन दिलेले आहेत. आणि तसं मग आम्ही एकामेकींना भरपूर वस्तू देत राहतो. ती पण मला हे घेऊन जाता, इथे घेऊन जात्या, साडी ब्लाऊज वगैरे देत राहते आणि मी पण तिला देत राहतो. तर म्हणजे मनीषा आली होती माझ्या लग्नाच्या नोंदणीसाठी, म्हणजे साक्षीदार म्हणून तिचे डॉक्युमेंट लावले होते म्हणून ती आलेली होती. परंतु माझा नवरा आला नाही, त्याच्यामुळे आम्हीच एन्जॉय वगैरे केला आणि सकाळी आम्ही निघालेलो आहो जाण्यासाठी. तर फायनली आता इथून मी निघत आहे, तुम्ही बघू शकता, कारण मला स्वराजला कॅम्पवरून आणायचं होतं.
परवाच्या दिवशी म्हणजे मदर्स डे पण होता, वाईटही वाटत होतं आणि आईचा चेहरा बघू शकता. मी निघाले तेव्हा खूप म्हणजे खूप हे होता, पण मी स्वतःवर कंट्रोल केलं आणि मी रडले नाही, कारण मला माहिती होतं मी जर रडली तर आई पण रडणार आहे. आणि कसं आहे, थोडंसं जर स्ट्रॉंग झालं तर मग आई पण स्ट्रॉंग होणार आणि आईला आमच्याशिवाय करमत नाही हे आम्हाला पण माहिती आहे. शेवटी आई ती आई असते. आता जशी मी माझ्या मुलांना सोडून राहू शकत नाही, तशी आई आम्हाला सोडून कशी राहत असेल तुम्हीच हा विचार करा. लवकरात लवकर आई आता पुण्याला येणारच आहे. तर फायनली मनीषा, मी आणि स्वराज आम्ही निघालेलो आहो गावाला जाण्यासाठी. मनीषाला म्हणजे तिच्या तिच्या गावाला जाण्यासाठी मी बसून देते आणि जाताना मी ट्रॅव्हल्सनं गेली होती, परंतु आता मी पुण्याला अकोट ते पुण्या बसने प्रवास करणार आहे. कारण म्हटलं जाऊ द्या कुठं म्हणजे ट्रॅव्हल्स संध्याकाळपर्यंत थांबा, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी मला पुण्यामध्ये पोहोचायचं होतं, कारण स्वराला आणायचं होतं. तर फायनली इथं सगळ्यात अगोदर मी मनीषाला तिच्या बसमध्ये बसून दिलं, म्हणजे डायरेक्ट तिच्या गावापर्यंत बस जाणार होती, मोर्शी किंवा मग अमरावतीहून पण तिला बस असते, परंतु मग मी तिला डायरेक्ट बस भेटली तर त्याच्यामध्ये तिला व्यवस्थित बसून दिलं आणि तिला म्हटलं बघ पोहोचल्यानंतर मला कॉल कर. तर ती ती तिच्या घरी गेली, आम्ही आमच्या घरी आलो.
Welcome to back my channel Mohini ki duniya. इकडे करत आहे मम्मी तयारी आणि आज आहे मदर्स डे आणि आज स्वराजचा पण आहे इंटरव्ह्यू. आणि आज मम्मी आज आपण कुठे चाललो?
स्वराजचा आज कास्टिंग म्हणजे <coughs> आता तुम्हाला कसं सांगू मी, मला इंग्लिश तुम्हाला माहिती आहे बरोबर जमत नाही, परंतु जे कास्टिंग डिझायनर असतात, हा thank you बेटा, त्याला मदर्स डे म्हणता नाही येत म्हणून तो हॅपी बर्थडे म्हणत आहे. तर एका ठिकाणी विमाननगर आहे ना, तर तिथं कास्टिंग इंटरव्ह्यू आहे, म्हणजे लहान मुलांची कास्टिंग करतात, म्हणजे Mamaearth, Myntra, First Cry, Amazon, Meesho हे जे लोक असतात ना, हे मुलं हायर करतात आणि त्या मुलांना मॉडेल म्हणून म्हणजे लोकांना दाखवतात, म्हणजे यांना कपडे घालायला लावतात आणि त्यांचं शूट करतात. परंतु आता आज त्याचं सिलेक्शन होणार किंवा इंटरव्ह्यू आहे त्याचा, तर तिथं आम्ही जात आहे. आणि सकाळी सकाळी आमचा डे आज एवढा बेकार गेला की आईने सकाळी कॉल केला तर रडत रडतच कॉल केला लहान भावामुळे, तर त्याच्यामुळं आतापर्यंत कशातच लक्ष ना लागत नव्हतं. म्हणजे कसं आहे, आईचा कॉल आला रडताना वगैरे की सर्व हे होऊन जाते, म्हणजे लय हे कशातच लक्ष लागत नाही. तर चला आपण निघूया लवकरात लवकर. भरपूर साड्या पण आलेल्या आहेत, म्हणजे साड्या प्रमोशनसाठी. तर त्यांचे मला ब्लाऊज पण शिवायचे आहेत आणि काही लोकांचे व्हिडिओ द्यायचे होते, तर त्यांचे व्हिडिओ वगैरे देऊन दिलेले आहे सगळ्यात अगोदर. तर कंटिन्यू बनून राहा. बाकी स्वरा बोलणार आहे कॅम्पविषयी, काय झाले तिचं काय नाही, कधी जाणार आहे.
तर माझा कॅम्प झालेला आहे. 15 तारखेला माझा रिझल्ट लागणार आहे. स्वराज इकडं आण नॅपकिन. आणि 15 तारखेला माझा रिझल्ट लागणार आहे. आणि म्हणजे मी रिव्हर क्रॉस कंट्रीमध्ये माझं फर्स्ट आलेलं आहे. आणि आमचे जे हाऊस होतं, म्हणजे आमचं 4 हाऊस होते, जिजामाता, अहिल्या आणि हे जिजामाता, अहिल्या, लक्ष्मी आणि दुर्गावती. तर दुर्गा असे होते जे स्कोअर होते, ज्यांचे स्कोअर सगळ्यात जास्त असणार त्यांना जास्तीत जास्त ॲडमिशन मिळणार आहे.
चला
आमच्या स्कोअरला नाही का ट्रॉफी मिळालेली आहे.
आणि बाकी कॅम्प विषय मी थोडा नंतर सांगणार आहे, कारण की आता आहे आम्हाला घाई खूप. तर चला स्वराज, चलो.
हॅपी बर्थडे दीदी.
माकाला ब्लाऊज घ्यावा लागणार का?
हॅपी बर्थडे दीदी.
तर एक कास्टिंग एजन्सी होती, तिथं स्वराजला घेऊन जायचं होतं आणि आम्ही फायनली स्वराजला घेऊन निघालेलो आहोत. तर कास्टिंग एजन्सीमध्ये तर आम्ही गेलो, परंतु त्यांचं असं म्हणणं होतं की आधी तुम्हाला प्रोफाईल क्रिएट करावी लागते आणि प्रोफाईल केल्यानंतर तुम्हाला अमेझॉन, फ्लिपकार्ट, ममाअर्थ आणि फर्स्ट क्राय अशा यांचं ब्रँड प्रमोशन येणार आणि त्याच्यानंतर तुम्हाला पैसे मिळणार. फायनली आम्ही आलेलो आहो. खूप मोठी बिल्डिंग आहे विमाननगरमध्ये, इथे आलेला आहो स्वराजच्या इंटरव्ह्यूसाठी.
मम्मी नान करायला का?
हा, खूप मोठी बिल्डिंग आहे, बघू शकता. इथं स्वराजचा इंटरव्ह्यू होणार आहे. बघू आता काय होते तर.
हा.
हा, काय सांगशील तुझं नाव? प्रियांशू. मग तुला ते कोलगेट देते ना, बरोबर सांगशील ना? हा.
तू धरतो का?
चष्मा. तर आता आम्ही तिथं गेलो, त्यांचं बोलणं ऐकून घेतलं. खूप छान अशी मोठी बिल्डिंग होती, बघू शकता तुम्ही. परंतु 15,000 द्या, प्रोफाईल क्रिएट करा, त्याच्यामुळं मी त्यांना नाही बोलली, कारण की ऑलरेडी स्वराजला ममाअर्थ झालं, फर्स्ट क्राय झालं, चांगल्या चांगल्या ब्रँडचं प्रमोशन स्वराजला येतं, त्याच्यामुळं मला तिथं 15,000 भरणे योग्य वाटलं नाही. नंतर आम्ही तिथून उठून आणलं, त्यांना नाही सांगितलं, म्हटलं आमची कॅपॅसिटी नाही आहे 15,000 भरायची, कारण ऑलरेडी तो रील्स बनवतो, व्हिडिओ बनवतो, त्याला प्रमोशन येतात, मग काय गरज आहे त्या कास्टिंगमध्ये टाकायची. तर मुलांना इथं ज्यूस वगैरे दिलेला आहे आणि सर्वजण विचारतात तुझ्या पायाला काय लागलं, काय लागलं. तर माझी टू व्हीलर झाली होती स्लिप, त्याच्यामुळे माझ्या पायाला लागलेला आहे. तर फायनली आम्ही ज्यूस वगैरे घेतला आणि तिथून आम्ही निघालेलो आहोत. नंतर येताना लागलेलं होतं अभिरुची मॉल, जिथं स्वराज याच्या अगोदर खेळलेला होता. तर स्वराला आम्ही सांगितलं होतं की आम्ही अभिरुची मॉल येथे गेलो होतो. तर स्वरा बोलली मला पण घेऊन जा मम्मा, आज मदर्स डे आहे, मदर्स डे आहे, अशी ग तू तशी ग तू. मग कसं आहे, असं वाटते स्वरा तिकडं हॉस्टेलला राहणार आहे, मग तिला पण असं वाटतं ना खेळावं हे ते करावं. तर मग म्हटलं जाऊ द्या, आपण कोणासाठी कमवतो, आपल्या मुलांसाठीच कमावतो, इतर कोणासाठी कमावतच नाही आहे. तर स्वराजला याच्यामध्ये बसवलं आणि स्वराला मोठ्या बलून ते असते ना त्या पाण्यात बसायचं होतं, म्हणून स्वराला त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मुलांचा आनंद किती दिसत आहे, म्हणजे खूपच. स्वराजला ना जम्पिंग जपांग म्हणजे आहे ना ते भरपूर आवडते. इकडे स्वरासुद्धा मस्त बलूनमध्ये बसून मस्तपैकी एन्जॉय करत होती. बघू शकता तुम्ही, हे बघा कसा एन्जॉय करत होती, गोल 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 ती पाण्यामध्ये फिरत होती. आणि त्यांना हसताना पाहिलं ना की मी माझं सर्व दुःख विसरून जातं. मला असं वाटतच नाही की माझ्या आयुष्यात काही दुःख आहे, नवरा नाही आहे किंवा मला कोणी साथ देत नाही, ही गोष्टच मी विसरून जाते माझ्या मुलांना बघितलं की. आणि पॉझिटिव्ह राहण्याचा, आणि पॉझिटिव्ह झालेली आहे मी, जास्त पॉझिटिव्ह झालेली आहे. आता मी निगेटिव्ह लोकांना किंवा निगेटिव्ह विचारांना मी माझ्याजवळसुद्धा येऊ शकत नाही, येऊ देत नसते. तर अशा पद्धतीचा हा बलून आहे, तुम्ही बघू शकता. हा बलून असा पकडतात, त्याच्यामध्ये हवा वगैरे टाकतात आणि नंतर तो बलून त्या पाण्यामध्ये सोडून देतात, जिथं मुलं भरपूर एन्जॉय करतात.
तर खूप छान असं आहे, परंतु तिकीट भरपूर आहे. 90 रुपये याचं होतं आणि बहुतेक 50 रुपये जम्पिंग जपांगचं होतं, कारण माझ्या फ्रेंडने ते तिकीटं काढले होते, मी काढले नव्हते, त्याच्यामुळे मला एवढं माहिती नाही आहे. परंतु मुलांनी एन्जॉय भरपूर केला. आम्ही याच्यात बसलो, त्याच्यानंतर आम्ही ट्रेनमध्ये बसलो. ट्रेनमध्ये बसल्यानंतर भरपूर फोटो काढले, व्हिडिओ काढले, त्याच्यानंतर पाणीपुरी वगैरे खाल्ली. म्हणजे मदर्स डे आमचा खूप छान पद्धतीचा साजरा झाला होता. आणि स्वराची इच्छा होती की मम्मा केक घे, आपण केक वगैरे कापू असं तसं, पण मी तिला सांगितलं माझी काही इच्छा नाही आहे केक कापायची आणि मला काही केक कापायचंही नाही आणि काहीच करायचं नाही, कारण आज होता मदर्स डे आणि मी माझ्या आईला भरपूर अशी मिस करत होती. मला माझ्या आईची आठवण येते, कारण प्रत्येक मदर्स डेला आम्ही सोबत असतो, परंतु या मदर्स डेला आम्ही काही सोबत नव्हतो, त्याच्यामुळे मला माझ्या आईची भरपूर अशी आठवण येते. फायनली आम्ही घरी आलो.
आज आहे मदर्स डे, तुम्हाला माहिती आहे. आणि मी मम्मी म्हणजे केक बनवत आहे आणि मम्मीला काहीच माहिती नाही मी काय करता काय. मम्मीने विचारलं होतं की काय कर, म्हटलं नाही, ते फक्त एखादी रेसिपी ट्राय करून बघते येते की नाही. इकडं केक बनवणं सुरू आहे. हे इथं केक बनवणं सुरू आहे आणि बघू शकता, बघा इथं केक बनवणं सुरू आहे. आणि इकडं मम्मी आणि स्वराज फुटाणे खात आहेत.
तर बाहेरून आल्यावर भरपूर अशी मी थकली होती आणि व्हिडिओ एडिटिंगचं काम वगैरे केली होती तो, आणि थोडीशी मला झोप पण लागली होती. तर मला झोपीतलं बघून आमच्या घरी जी मुलगी आहे तिने स्वयंपाक केला, भाकरी टाकल्या आणि भाजी वगैरे केली आणि आंबा वगैरे चिरून ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. कारण कोणीतरी म्हणत होते की तुमच्या घरी जी मुलगी आहे ती कामधंदा करत नाही काय, तर तीसुद्धा कामधंदा करते, बघू शकता. मस्तपैकी वाढून आणलं होतं तिने आणि मला म्हणत होती ताई जेवण करून घ्या, भरपूर वेळचे तुम्ही झोपलेल्या होत्या, तोपर्यंत मी स्वयंपाक वगैरे करून घेतलेला आहे. तर असं आहे, लवकरात लवकर आईसुद्धा येणार आहे आणि मस्त मला वाटणार, कारण सध्या जे काही सुरू आहे ते व्यवस्थित सुरू आहे. पुण्यात आल्यानंतर भरपूर चेंजेस झालेले आहे, तुम्ही बघू शकता. तर आता जेवण वगैरे करतो आम्ही आणि नंतर मग झोपून राहतो. तुम्ही पण या आमच्या संग जेवण करायला आणि व्हिडिओला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करत जा, म्हणजे आम्हाला पण बरं वाटते. चला फ्रेंड्स, तर जेवण वगैरे झालेलं आहे, आता मी झोपते. तर असा गेला आजचा आमचा दिवस. स्वराजला कास्टिंगसाठी नेलं होतं, परंतु तिथं 15,000 भरायचे होते आणि मला ते योग्य वाटलं नाही, कारण प्रोफाईल बनवा, फोटोशूट करा, तर तेवढं तर कोलॅबरेशन वगैरे स्वराजला आताच येत असतं, म्हणजे कपड्यांचं वगैरे ममा आर्टचं चांगल्या चांगल्या ब्रँडचं त्याला प्रमोशन येतं आणि 15,000 भरणे मला योग्य वाटलं नाही. त्याच्यानंतर आज आईमुळे थोडी अपसेट होती मी दिवसभर, कारण सकाळीच एक तर ते आईचा कॉल आला आणि आईचा सकाळीच कॉल आला की मी समजून जात असतो की घरी काही ना काही वाद सुरू आहे. आता त्या लहान भावामुळे मी घर सोडलं, त्याच्यानंतर माझे मोठे जे भाऊ आहे वहिनी आहे ते पण बाहेरगावी राहायला गेलेले आहेत, तरी पण त्याचा जो त्रास देणं सुरू आहे तो सुरूच आहे. तो जेवढी म्हणजे दारू पिऊन धिंगाणा घालायचा आहे, तो तो धिंगाणा घालतच आहे. आता त्याला आईला पण त्या गावात किंवा त्या घरात राहू द्यायचं नाही आहे. मग शेवटी मी आईला म्हटलं की बाबा तू निघून ये, मी संध्याकाळचं तिकीट काढते. परंतु आई म्हणते नाही, माझ्या मावशीकडे वगैरे आईला जायचं आहे. तर आई म्हणते मी 15 तारखेनंतर येणार, तोपर्यंत येणार नाही. तर असं आहे. आता बघू, आईला मी म्हटलेलं आहे लवकरात लवकर ये. आणि आता आई आली की आईला जाऊ पण नाही देणार आहे भरपूर दिवस, कारण तिकडं ती असल्यानंतर आमचं इकडे कामात लक्ष राहत नाही आणि मला पण बाहेर वगैरे जावं लागतं. तर स्वराजकडे वगैरे लक्ष देण्यासाठी आईचं घरी असणं आवश्यक आहे, कारण उन्हात मग लेकराला बाहेर फिरवावं लागतं, बरोबर. नंतर आता जॉब पण करायचा आहे, तर त्याच्यामुळे आता आई आल्यानंतर तिला समजून सांगणार आणि ठेवून घेणार. ओके, तर चला, असा गेला आजचा आमचा दिवस. स्वराचा रिझल्ट हा 15 तारखेला येणार आहे आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला शेअर करणार आहे. ओके, तर चला मग बाय बाय, गुड नाईट, श्री स्वामी समर्थ. भेटूया आपण उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा.